पावसाची सर नुकतीच पडून गेली होती. आकाश निरभ्र होऊन स्वच्छ होऊन पडले होते. कमलेने ते पाहिले आणि स्वयंपाकघरातील काम आटोपून लगबगीने ती बाहेर आली. ती फार घाईत होती असे दिसत होते. तिने झटकन पेटी उघडली आणि दागिन्यांचा डबा व वस्त्रांचे गाठोडे बाहेर काढले. सुंदर जरीबुट्यांची बादली चोळी तिने अंगात घातली व केशरी रंगाचा शालू ती नेसली व जवळच असलेल्या चौरंगावर बसून तिने दागिने घालण्यास सुरुवात केली. नुकतेच न्हाल्यामुळे ओलसर तुकतुकीत केस तिने पाठीवर मोकळे सोडले होते. पाय किंचित लांब करून ते सहज एकावर एक ठेवले होते. मान किंचित कलती करून ती कुड्यांचे मळसूत्र बसवीत होती. कमला जात्यास सुंदर होती. तिला नीटनेटकेपणाची, सौंदर्य संवर्धनाची फार आवड होती. तिच्या या हौशीची पूर्तता होण्यास साधनांचीही अनुकूलता होती. ईश्वराने तिला सुंदर रूप दिले होते आणि ते खुलवण्यास उत्तमोत्तम वस्त्रालंकाराची तिला वाण नव्हती. वडीलधाऱ्या माणसांच्या सहवास सौख्यास ती अकाली आचवल्यामुळे अवेळी अल्पवयात प्राप्त झालेल्या कर्तेपणाबरोबरच अलंकाराची पेटीही तिच्या ताब्यात आली होती. तिचा सढळ हाताने उपयोग करून आपल्या मैत्रिणींना दिपवण्यात तिला मोठे सौख्य वाटत असे. तिच्या पुष्कळ मैत्रिणी तिच्या रूपाचा, त्याचप्रमाणे तिच्या वैभवयुक्त अलंकाराचा मनातून हेवा करीत. तिला या गोष्टीची पुरती जाणीव होती, परंतु त्यामुळे तिला विषाद न वाटता उलट फार आनंद होई. आपल्या बरोबरच्या मैत्रिणींनी या बाबतीत नेहमी आपला हेवा करावा असे ती मनापासून इच्छित असे. याकरता वेणीफणी आणि नेसणे सवरणे या गोष्टी ती फार काळजीपूर्वक करी. आजही तिने त्या बाबतीत कसूर केली नव्हती. लांब सडक काळ्या तुळतुळीत मुक्त केशकलापाने तिच्या सौंदर्यात अधिकच भर घातली होती. ती अशा मोहक रीतीने बसली होती की क्षणभर तिच्याकडे पाहत राहण्याचा मोह कुणालाही आवरला नसता. समोरच एक कॉट होती. तीवर माधवराव डोळे मिटून पडले होते. ते आज पाच सहा दिवस आजारी होते. त्यांना झोप लागली आहे तोवर बाहेर जाऊन यावे या उद्देशाने कमला घाईघाईने कामे उरकीत होती आणि त्यांची झोपमोड होऊ नये म्हणून आपल्या परीने जपत होती. पण चुकून तिचा पाय पेटीला लागला व फरशीवर खडखड असा आवाज झाला. त्या आवाजाने माधवराव जागे होऊन कुशीस वळले व समोर पाहतात तो आपली पत्नी छान सजून बसलेली. त्यांना ते दृश्य मोठे मोहक वाटले. क्षणभर आपल्या आजाराचा त्यांना विसर पडला. उत्कंठित नेत्राने ते तिच्याकडे पाहत राहिले. तिने आपल्याजवळ यावे, आपल्या तापलेल्या मस्तकावरून आपला कुसुम कोमल हात फिरवावा असे त्यांना मनातून वाटले. परंतु कमला सावकाश आपल्या बाजूबंदाची खीळ बसवीत होती. तिचे त्यांच्याकडे लक्ष नव्हते. लक्ष ओढण्याकरता ते मोठ्याने म्हणाले, पाणी, थोडे पाणी पाहिजे. काय तहान लागली आहे?
कमला चटकन उठली आणि पेल्यात पाणी ओतून तिने तो पेला स्टुलावर ठेवला आणि पुन्हा पूर्ववत शरीर शृंगारण्यात ती गढून गेली. माधवरावांचा विरस झाला. त्यांना ते पाणी कढत वाटले. दोन घोट घेऊन ते पुढे म्हणाले, घाम आला आहे का पहा जरा. कमला म्हणाली, मी आता सोवळ्यात आहे, मला वडाला जायचे. तो पहा उशाला नॅपकिन. नाहीतर तसं नको, रामालाच सांगते, घाम आला असला तर पुसायला. रामा, ए रामा. नको, कुणी नको, असे अस्फुट उद्गारून त्यांनी कपाळावरून हात फिरवला. नंतर पत्नीकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहत ते पुढे म्हणाले, वडाला जायचं? कशाला? वडाचं काय काम आहे? मान मुरडून कमला उद्गारली, काय हे विचारणं? आज वटपौर्णिमा नाही का? सावित्रीचं व्रत आहे. मला वडाची पूजा करायला जायचंय आता. त्या रमाबाई खोळंबल्या आहेत माझ्यासाठी. असं उशीर झाला तर भटजी मिळणार नाहीत ना? मरू दे तो भटजीन तो वड. हे काय असं? कानावर हात ठेवून ती म्हणाली, असं अभद्र बोलू नये गडे, सौभाग्यव्रत असतं हे. शुष्कपणे हसून ते म्हणाले, बरं असू दे, पण हे पहा, मघाशी डॉक्टर काय म्हणाले होते, घाम यायला पाहिजे म्हणून, नाही का? हम्म. मग अजून काही घाम आला नाही तेव्हा मला वाटतं स्पंज करावं डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे. आल्यावर करीन, मला आधी पूजा करून आलं पाहिजे. वर्षाचा दिवस आणि त्यात हे सौभाग्यव्रत. कमलेने आपल्या मोकळ्या केसांचा आंबाडा बांधला, हातात पूजेचे घेतले आणि हसत परंतु ती घाईने म्हणाली, मी जाऊन येते हं. उत्तराची वाट न पाहता आतल्या खोलीत जाऊन ती रामाला म्हणाली, ते आंबे तुला ठेवले आहेत, पोळीबरोबर खा. भांडी बाहेर टाक आणि ते झाकलेलं अन्न मोलकरणीला दे बरं का. बाहेरची आली तर तिलाही दोन पोळ्या आणि दोन आंबे दे, आणि इकडे लक्ष ठेव बरं जरा. इतके हुकूम देऊन कमला बाहेर पडली. बिचारे माधवराव, पत्नीचा तो थाट, तिचे ते हुकूम आणि बाहेर जाण्याची त्वरा या सर्व गोष्टींनी ते आश्चर्यचकित झाले. त्यांची प्रकृती बरी नव्हती. चार दिवस तर ते अगदी अंथरुणाला खिळून होते. त्यांना किती वाटत होतं की आपल्या पत्नीने आपल्याजवळ येऊन बसावे, आपला घाम पुसावा. तापाने रसरसलेले आपले मस्तक तिने आपल्या स्निग्ध हातांनी हळूहळू थोपटावे आणि असे करीत असता तिने तिचे आवडते गाणे गुणगुणावे. त्या गुणगुणण्याने आणि तिच्या शीतल करस्पर्शाने आपला डोळा लागला तर अंगात खिळून बसलेला ताप आणि त्या अनुषंगाने सर्व व्यथा अगदी झटकन दूर होतील अशी तिच्या मृदू हस्तात जादू आहे अशी त्यांची जवळजवळ खात्री होती.
आजारी माणूस, मग ते लहान असो अगर थोर असो, वात्सल्याची त्यास अशावेळी जरूर असते. स्त्रीच्या ठाई नैसर्गिकपणेच हे वात्सल्य गुप्तपणे वास करीत असते आणि कोणतीही व्यक्ती रुग्णावस्थेत तिचकडून त्याची अपेक्षा करीत असते. रुग्णाची अपेक्षा सफल झाली तर तिचा सुपरिणाम त्याच्या प्रकृतीवर झाल्याशिवाय राहत नाही, परंतु उलट झाले तर त्याचा दुष्परिणामही तितक्याच तीव्रतेने होतो. बिचारे माधवराव, पत्नीचे आपल्यावर उत्कट प्रेम आहे, आपल्यासाठीच ती व्रते उपोषणे करीत असते हे माहीत असूनही तिच्या अशा तऱ्हेच्या वर्तनामुळे त्यांना अतिशय वाईट वाटले आणि त्याचा परिणाम म्हणजे त्यांचा ताप अधिक वाढला. आज टेम्परेचर कमी होण्यासाठी शक्य तर दोन तीन वेळा स्पंज करा असे डॉक्टरने सांगितले होते, परंतु तसे करण्यापेक्षा प्रत्यक्ष यमाशी झुंजून जिने आपल्या पतीचे प्राण परत आणले त्या साध्वी सावित्री देवीची मनोभावे पूजा करून करुणा भाकली तर ते अधिक सुफलदायी होईल अशी कमलेची कल्पना असल्यामुळे की काय तिने दुसराच मार्ग अंगीकारला. कमला आपल्या एक दोन मैत्रिणींबरोबर वडाला गेली. तेथे बायकांचा एवढा मोठा थवा जमला होता की त्यामुळे वडाखाली बसलेल्या भटजींचे अस्तित्व पार लोपून गेले होते. आधी आलेल्या बायकांचा आधी पूजा करून घेण्याचा हक्कच असल्यामुळे त्यांचे आटोपेपर्यंत पाय भाजत व डोके तापवीत स्वस्थ राहणे कमलेला भागच होते. शेवटी बऱ्याच वेळाने तिची पूजेची पाळी आली. तिने मनोभावाने पूजा केली. आपल्याला जन्मोजन्मी हाच पती लाभावा असे तिने देवी सावित्रीजवळ मागणे मागितले. भटजींना वाण दक्षिणा दिल्यानंतर तिने पाच सात बायकांना वाण दिले आणि घरी परतणार इतक्यात जवळच एका बाईकडे कुणी बाहेरगावची बाई सावित्रीचे गाणे म्हणून दाखवणार आहे असे तिने ऐकले. बऱ्याचशा बायका ते ऐकण्याला निघाल्या होत्या. कमलेला घरी जाण्याची जरी घाई होती तरी एक दोघी मैत्रिणींनी आग्रह करताच, विशेषतः आजचा वर्षाचा दिवस आहे असा इशारा देताच तिचेही पाय त्या दिशेकडे वळले. ते जुन्या चालीचे गाणे होते. लांबच्या लांब कडवी संपता संपेनात. श्रोत्यांपैकी कुणी वाती करताना चकाट्या पिटीत, कुणी डुलकी घेत तर कुणी जांभया देत देत सावित्री आख्यान श्रवण करण्याचे पुण्य संपादन करीत होत्या. अवधानयुक्त श्रोत्या त्यात फारच थोड्या होत्या असे म्हटले तरी चालेल, कारण सावित्रीची कथा सर्वांनाच ठाऊक होती. कुणी कुणाला सांगावी अशी गरजच नव्हती. परंतु आज वर्षाचा दिवस म्हणून त्या दैवी साध्वीचे पुण्यचरित्र वर्षभरासाठी कर्णसंपुटात साठवून ठेवायचे होते. परंतु या साठवणीच्या कामात मन दुसऱ्या गोष्टीत व्यग्र असल्यामुळे किंवा हातांनी एखादे दुसरे काम करीत असल्यामुळे व्यत्यय येण्याचे मुळीच भय नव्हते.
अशा तऱ्हेने आख्यान श्रवणाचे काम चालले होते. मध्येच एखाद्या कडव्याला सर्व बायका हात जोडीत, मधूनच पदराच्या शेवटात कुंकवाची चिमूट बांधून ठेवीत आणि एखादे विशिष्ट कडवे सुरू होताच ती गाठ झटकन सोडून ते कुंकू आपल्या कपाळाला मोठ्या श्रद्धेने लावीत. ही कवायत सर्वजणी इतकी एकदम करीत की तिच्यापुढे शिकवलेल्या पलटणीची कवायत फिक्की वाटावी. शेवटी श्रोत्यांचा पोटाचा विचार करूनच की काय गाणाऱ्या बाईंनी गाणे संपवले. संपवताना त्या म्हणाल्या, चांगलं गळ्यावर गाणं म्हटलं तर तीन दिवस लागतात संपायला. आता तुम्हाला फराळाला होतोय उशीर, तेव्हा म्हटलं. वाक्य पूर्ण करावयास अवसर न देता एक भाविक श्रोत्या हसत म्हणाल्या, देवादिकांचं चरित्र ऐकावं तेवढं थोडं. आज वर्षाचा दिवस, जेवढं कानात पडलं तेवढंच पावित्र्य वाढलं. या बाबतीत सर्वांची एकवाक्यता असल्याचे प्रमुख श्रोत्यांनी माना डोलवून दर्शवले. कमला आता उठलीच. एक दोघींच्या कपाळाला कुंकवाचे बोट टेकवीत व टेकवून घेत ती जाऊ लागली. इतक्यात तिला दोघी चौघींनी हटकले. काय ग कमल, इतकी अगदी घराची ओढशी, मुलं का रडतात घरी? अगं मुलं नसली म्हणून. तिला पुरते बोलूही न देता एक पोरवई मैत्रीण म्हणाली, दुसरं कुणीच का नसतं घरी? सत्यवान तर. चल चहाटळ कुठली, खरंच मला जाऊ द्या ग, घरी आजारी असायचं अन दूध घेणं झालं नव्हतं. आता किती दुपार झाली बघ. समजलं, जा परती. पण आज व्याख्यान आहे पुण्याच्या बाईचं, येशील का तू? मैत्रिणींचा अतिशय आग्रह पाहून व तूर्त त्यांच्या हातून लवकर सुटका करून घेण्याच्या उद्देशाने येण्याविषयी कमलेने संमती दर्शवली. कमला घरी आली तेव्हा माधवराव निजलेलेच होते. तिने चौकशी केली तेव्हा आत्ताच डोळा लागला असे रामा म्हणाला, परंतु अद्यापि त्यांनी काहीच घेतले नव्हते. कमलेने फराळ संपवला. नंतर ओवळी होऊन तिने त्यांच्या मस्तकावर हळूच हात ठेवून पाहिला. मस्तक तापलेलेच होते. नक्की किती ताप आहे हे थर्मामीटर लावून पाहता येणे शक्य नव्हते, कारण कोणत्याही सबबीवर झोपमोड होता कामा नये असे डॉक्टरांचे निक्षूण सांगणे होते आणि याच कारणास्तव स्पंज करणेही अशक्य झाले होते. नुकताच डोळा लागला आहे आणि इतक्या शांतपणे लागला आहे, यावरून अर्धा तास तरी गाढ झोप लागेल असे दिसले. इतका वेळ जवळ स्वस्थ बसावयाचे? तिची घड्याळाकडे दृष्टी गेली आणि व्याख्यानाची ठरलेली वेळ झाल्याचे तिला दिसून आले. तिच्या पोरबुद्धीने उचल खाल्ली आणि तिने व्याख्यानास जाण्याचे ठरवले. ती हळूच घरात गेली व रामास म्हणाली, हे बघ रामा, मी आता जाऊन येते महिला समाजात बरं का. उठायचं झालं आणि सोडा मागितला तर बाटली उघडून दे, नाहीतर साबुदाण्याची पेज करून ठेवली आहे ना ती कपभर दे. घट्ट झाली असली तर की नाही थोडं कढत पाणी घाल आणि थोडं दूध घालून ढवळून दे बरं का. मी अगदी आत्ता आलेच बघ, त्या पुण्याच्या बाईचं व्याख्यान आहे म्हणून जाते. इथून अगदी हलू नको बरं, प्रकृती बरी नाही, जवळ बस हं. डॉक्टर काय म्हणाले ठाऊक आहे ना?
रामाने होकारार्थी मान डोलावली व कमला त्यावर विसंबून बाहेर पडली. व्याख्यान सुरू झाले. श्रोत्यांनी दिवाणखाना गच्च भरला होता. मुलांचे रडणे, खेळणे वगैरे गडबड असताही सर्व स्त्रिया एकचित्ताने व्याख्यान ऐकत होत्या. विषय सावित्रीच्या चरित्रापासून घ्यावयाचा बोध असा होता. व्याख्यात्या बाईची वाणी अधिकारयुक्त होती. विषय प्रतिपादनाची शैली अत्युत्तम असल्यामुळे श्रोत्यांच्या मनावर फार परिणाम झाला. वर्षानुवर्ष सावित्रीचे व्रत आचरणाऱ्या व चरित्र श्रवण करणाऱ्या सर्व स्त्रियांना सावित्रीच्या चरित्राकडे पाहण्याची निराळी दृष्टी लाभली. व्याख्यात्या बाईंनी प्रथम सावित्रीचे चरित्र विशद करून सांगितले. नंतर त्या म्हणाल्या, सावित्रीच्या चरित्रापासून आपणास पुष्कळ बोध घेण्यासारखा आहे. सावित्रीने आपल्या पातिव्रत्याच्या जोरावर यमापासून पतीचे प्राण परत आणले. ती साध्वी होती, देवता होती, म्हणून तिला यम दिसला आणि मोठ्या चातुर्याने तिने त्याची मती कुंठित करून त्याला पतीचे प्राण परत द्यायला लावले. त्या देवतेसारखी दैवी शक्ती आपणास कशी असणार? तेव्हा तिने आपल्या पतीला आयुरारोग्य द्यावे म्हणून वर्षाकाठी एकदा तिचे आणि त्या वडाचे आपण पूजन करतो. ती देवता आपली आशा सफल करील अशी आपली श्रद्धा असते. श्रद्धा काही वाईट नाही, परंतु कर्तव्य म्हणूनही काही असतेच. त्याकडे डोळे झाक करून चालत नाही. सूक्ष्मतेने पाहिले तर आपल्यालाही सावित्रीसारखे आचरण करता येईल. या संसारात अशा काही यमस्वरूपी आपत्ती असतात की त्यांच्याशी सावित्रीप्रमाणे झगडून आपणास पतीचेच काय, परंतु आपल्या लेकराबाळांचे, आप्त स्वकीयांचेही प्राण प्रसंगी परत आणता येतील. परंतु केवळ अज्ञानामुळे आपणास तसे करता येत नाही. थोडीशी सुस्थिती, अर्धवट शिक्षण असले म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वाविषयी भ्रामक समजूत होऊन गृहव्यवस्थेकडे बघण्यास सवड होईनाशी होते. अर्थात ती व्यवस्था गडी माणसांकडे सोपवली जाते. मोलाच्या माणसांवर चांगली देखरेख नसली तर अन्न पाण्यातून, भांड्याकुंड्यातून आणि वस्त्र प्रावरणातून जीवजंतू आणि घाण पोटात व त्वचेत किती जाईल याचा नेमच नाही. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे अशा स्थितीत यमाच्या एजंटांना आमंत्रण द्यावे लागत नाही. ते विनावेतन घरात वावरत असतात आणि कावळा ज्याप्रमाणे व्रणात चंचू प्रवेश करण्यासाठी टपून बसलेला असतो त्याप्रमाणे ते मनुष्याच्या शरीरात प्रवेश करण्यासाठी टपलेले असतात. यापासून आपल्या माणसांना वाचवणे म्हणजे यमापासून वाचवणे नव्हे काय? योग्य वेळी योग्य शुश्रूषा करून मोठे दुखणे टाळणे म्हणजेच यमाच्या जबड्यातून प्राण परत आणणे होय. तसेच मानसिक अधपातापासून पतीस परावृत्त करणे ही गोष्टसुद्धा त्यास पुनर्जन्म प्राप्त करून देण्यासारखीच आहे. परंतु केवळ अज्ञानामुळे हलगर्जीपणा होतो.
पुष्कळदा पूजावे काय व भजावे कोणाला हे स्त्रियांना कळत नाहीसे होते. एखादी भाविक बाई वटपूजेला निघण्याच्या घाईत असली अन नवऱ्याने जर थोडी कपाळावर घालायला सुंठ उगाळून मागितली तर बाईच्या तोंडून चटकन, मेलं जरा कुठे वडाच्या पूजेला निघाले होते तर मध्येच हा त्रास, आता आल्यावर देईन उगाळून, अशी मुक्ताफळे बाहेर पडायची. घरच्या देवाला लाथा मारून घोड्याची चाकरी करण्यासारखं नाही का हे? ज्यांच्या आयुष्यवर्धनासाठी एवढीही व्रत उद्यापन करायची त्यांच्याशी असे वर्तन? मग ज्यांचे यांच्या पतीशी काहीच नातगोत नाही तो वड आणि ती सावित्री यांना कशी काय पावणार? व्याख्यात्या बाईचे शब्द कमलेच्या हृदयाशी जाऊन भिडत होते. शेवटी शेवटी वाक्यागणिक तिचे हृदय कंप पावत होते. तिच्याने आता थांबवेना. व्याख्यान अपुरे टाकून ती तशीच उठली. तिने कोणाचाही निरोप घेतला नाही. ती तडक घराकडे निघाली. आपल्या पायांना जलद चालवत नाही, पंख असते तर उडून घरी जाता आले असते असे तिला वाटू लागले. भलभलत्या कल्पना मनात येऊन तिला भीती वाटू लागली. आता तिकडचं कसं असेल? सकाळपासून काही सुद्धा पोटात गेलं नाही, मी दिलं नाही. अगं बाई, तो रामा का बरं धावत येतो आहे? रामाला घाबऱ्या घाबऱ्या येताना पाहून तिचे काळीज करपून गेले. तो जवळ येताच प्रश्नार्थक मुद्रेने तिने त्याच्याकडे पाहिले. बोलण्याचे तिच्यात त्राणच नव्हते. इतक्यात तो घाईने म्हणाला, वहिनीबाई चला लवकर, कसंच करतायत दादासाहेब, डॉक्टर साहेबांनी तुम्हाला लवकर बोलावलं आहे. बिचारी कमला, वज्र कोसळावे तसे त्या बातमीने तिला झाले. आपले निर्जीव जड पाय ओढीत कशीबशी धडपडत ती घरी आली. घरातील देखावा पाहून तिचे हृदय फाटून गेले. डॉक्टर आणि एक नर्स उपचार करीत होती. डोक्यावर आईस बॅग आणि शरीराला थंड पाण्याने स्पंज असे उपचार चालू होते. माधवराव असंबद्ध बडबडत होते. तुला आंबे घे, तिला पोळी दे, बाहेरचीला सुद्धा दे, पूजा झाली पाहिजे, भटजी वडाची पूजा संपली का पूजा? याप्रमाणे ते असंबद्ध बडबडत. इतर मंडळींना त्यांच्या बडबडीचा तापातील बडबड या पलीकडे काही बोध होत नव्हता. परंतु बिचारी कमला, शब्दागणिक तिचे हृदय पिळवटून निघत होते. डॉक्टरची सूचना अमान्य केली त्यामुळे अशी स्थिती ओढवली. पतीच्या अशा अवस्थेत आपण वस्त्राभरणांनी नटून सजून बसलो आहोत, नव्हे नुकत्याच बाहेरून आलो आहोत. ही परकी माणसे आपणास काय म्हणत असतील या जाणीवेने तिला अतिशय लज्जा वाटली. हतबुद्धपणे ती डॉक्टर आणि पती यांच्याकडे पाहू लागली. स्पंज केले नव्हते काय? असा डॉक्टरांनी जेव्हा प्रश्न केला तेव्हा मलूलपणे नकारार्थी मान हलवताना तिला मरणप्राय दुःख झाले. त्यामुळेच इतका ताप वाढला. डॉक्टर नर्सला उद्देशून हलकेच पुटपुटले.
आपण नुसते जवळ बसलो असतो तरी इतकी प्रकृती बिघडली नसती असे आता कमलेला वाटू लागले होते. जे व्रत आचरून सावित्रीने सत्यवानाचा प्राण परत आणला तेच व्रत अंधपणे आचरून आपण पतीला यमाच्या जबड्याकडे ढकलले. या नर्सबाई त्यांचे आपणाशी काही नाते नसता आपल्या पतीला यमाच्या जबड्यातून ओढीत आहेत. योग्य वेळी आपण औषधोपचार केले नाहीत आणि आता इच्छा असूनही काही करण्याचे त्राण नाही. धिक्कार असो आपल्याला. याप्रमाणे मनातल्या मनात ती स्वतःला दोष देत असता माधवरावांचे चार पाच मित्र त्यांच्या समाचाराला आले. माधवरावांची बेशुद्धीतील बडबड, डॉक्टर नर्सची धांदल आणि अशावेळी माधवरावांच्या उशाशी नटून सजून बसलेली कमलेची अधोवदन मूर्ती पाहून प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीस आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नसे. आश्चर्ययुक्त मुद्रेने जो तो आपणाकडे रोखून पाहत आहे, आपला तिरस्कार करीत आहे असेच तिला वाटले. गुजरातीत काही जातीत नवऱ्याचा अंतकाळ समीप आला अशी खात्री झाली असता आप्त स्वकीय त्याच्या बायकोला पुढे केव्हाही सौभाग्यलेने ल्यावयास मिळणार नाही अशा विचाराने वस्त्रालंकारांनी तिला शेवटची अशीच सजवीत असतात. ही गोष्ट कमलेला यावेळी आठवून एक अमंगल कल्पना तिच्या मनात इतक्या जोराने आली की त्यासरशी मूर्छा येऊन ती धाडकन खाली पडली. ती जेव्हा सावध झाली तेव्हा रात्र पडलेली असून माधवरावांची बडबड थांबली होती. टेम्परेचर बरेच उतरलेले असून त्यांना झोप लागली आहे असे नर्स म्हणाली. माधवरावांचा ताप छत्तीस दिवसांच्या मुदतीचा ठरला. ताप वाढला म्हणजे ते बेशुद्धीत बडबडत, पूजा झाली का? वडाहून आली का? त्यांचे हे शब्द कमलेचे काळीज कापून काढीत. अशा स्थितीत जवळजवळ एक महिना गेला. ज्या दिवशी ते पूर्णपणे शुद्धीत आले तेव्हा त्यांनी पत्नीला पहिला प्रश्न केला, केव्हा आलीस? आटोपली पूजा? कमलेचे हृदय पिळवटून निघाले. अश्रू ओघळत असता बळेच स्मितयुक्त मुद्रा करून ती म्हणाली, आत्ताच आटोपली. सावित्रीनं एक दिवस केली असेल पूजा, पण मी एक महिनाभर केली तेव्हा कुठे आता माझा सत्यवान मला परत मिळाला.